नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
10.5 तोळ्याच्या सोन्याच्या वस्त्राने दाढी करणारा सांगलीतील सलूनवाला वडिलांच्या लग्नाच्या 33व्या वाढदिवसापासून हा अनोखा उपक्रम राबवत आहे. आपल्या व्यवसायात कोण काय शक्कल लढवेल याचा नेम नसतो. अशीच एक शक्कल लढवली ती सांगलीतील वस्त्रा मेन्स स्टुडिओ मालक रामचंद्र दत्तात्रय काशीदने. ज्या हत्यारावर काशीदचा व्यवसाय चालतो त्या हत्यारालाच त्याने सोन्याची झळाळी दिली आहे. हा उपक्रम आजपासून करण्यात आला आहे. आज वडिलांच्या 33व्या लग्नाच्या वाढदिवस असल्याने करण्यात आला आहे. पाहूया एक Aawaaj Midiachaa special report. Ramchandra Dattatray Kashid हे गेल्या 7 वर्षापासून सलून व्यवसाय करतात. त्यांचे सांगलीतील गावभागात उस्तरा हे दुकान आहे. आजच्या त्यांच्या वडिलांच्या लग्नाच्या 33व्या वाढदिवसानिमित्त त्याने आज पठ्ठ्याने 3 लाख रुपये खर्च करून 18 कॅरेटचा आणि 10.5 तोळ्याचा सोन्याचा वस्ताराच बनवला आहे. आता या वस्त्राने दाढी करण्यासाठी त्याच्याकडे रांग लागली आहे. रामचंद्र यांचे वडील दत्तात्रय काशीद लग्नाच्या 33व्या वाढदिवसाला त्यांच्या सोन्याच्या वस्त्राने दाढी करून श्री गणेशा केला आहे. बरं, हा सोन्याचा वस्तारा बनवून देण्यासाठी कोणताही सराफ तयार नव्हता, पण सांगलीतील चंदूकाका सराफमधील मॅनेजर महावीर पाटील यांनी हा सोन्याचा वस्तारा बनवण्याचं आव्हान स्वीकारलं. पुण्यातून मिथुन राणा या कारागिराच्या मदतीने मोठ्या कष्टाने 20 दिवसाचा सेम टू सेम पण 10.5 तोळ्याचा सोन्याचा वस्तारा अखेर तयार झाला. या सोन्याच्या वस्त्राने दाढी करायला झाले तर गिरायकास करण्यासाठी 200 रुपये मोजावे लागणार आहेत. जरी दर जास्त असेल तरी वर्षातून एकदा का होईना त्याने दाढी करायची हौस प्रत्येकजण भागवेल एवढं मात्र नक्की. त्यामुळे इथे सोन्याच्या वस्त्राने दाढी करून मिळेल असा बोर्ड झळकला तरी आश्चर्य वाटून घेऊ नका.
एक मिनटं थांब, एक मिनटं थांब जरा. माझं नाव रामचंद्र दत्तात्रय काशीद. उस्त्रा मेन स्टुडिओ हे माझं सलून आहे आणि गावभागमध्ये गेले 10 वर्ष झाले मी सलून बिझनेस करतो आहे. आणि सोन्याचा वस्तारा बनवण्याचा पाठीमागचा उद्देश असा की मी माझ्या बिझनेसमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं करायची अशी माझी इच्छा होती, त्यासाठी मी सोन्याचा वस्तारा बनवला आहे. आणि उस्तरा हा मोठा एक ब्रँड आहे, त्या ब्रँडचं सांगलीचं डिस्ट्रीब्युटर पण माझ्याकडे आहे. आणि आत्ता यंग मुलांमध्ये जी दाढीची वगैरे क्रेज चालू आहे त्याचे सगळे प्रोडक्ट पण माझ्या सलूनमध्ये मिळतात. आणि सोन्याचा वस्तारा बनवताना मी भरपूर जागी प्रयत्न केले, पण मला चंदूकाका सराफांच्या इथे बनवतो म्हणून त्यांनी सांगितले आणि त्यांनी मला त्या पद्धतीने माझी जी अपेक्षा होती त्या अपेक्षेच्या पलीकडे त्यांनी मला बनवून दिला. आणि
आज काय केलं?
आज माझ्या वडिलांचा 33वा लग्नाचा वाढदिवस असल्यामुळं मी पहिली वडिलांची सोन्याच्या वस्त्राने दाढी करून सुरुवात केली आहे. आणि मी अजून एक 4 दिवसामध्ये त्याने काम पण चालू करतो आहे. फक्त माझं मला एवढंच बोलायला करून दाखवायची माझी इच्छा होती, त्यासाठी मी सोन्याचा वस्तारा बनवला आहे 10.5 तोळ्याचा, 3.5 लाख रुपये त्याला खर्च आलेला आहे. आणि त्यासाठी मी प्रण पण केलं होतं की केस दाढी जोपर्यंत सोन्याचा वस्तारा बनत नाही तोपर्यंत मी माझी स्वतःची केस दाढी करणार नाही, हा एवढाच माझा प्रण होता.
बरं, आता ह्याच्यासाठी वेगळे रेट्स वगैरे काय लागतात?
आता याच्यासाठी सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्यासाठी मी 200 रुपये रेट ठेवतो आहे आणि त्यासाठी माझ्या ब्रँडचे प्रोडक्ट यूज करतो आहे मी. परत जास्तीत जास्त मी कस्टमरला सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करेन यामधून.
कुठून करू?
आजपर्यंत आम्ही
उमेश आनंदा शिंदे, मी सांगलीचा रहिवासी आहे. आजपर्यंत मी कुठल्याही सलूनमध्ये सोन्याचा वस्तारा कुठेही पाहिलेला नाही, वर्ल्डमध्ये पाहिलेला नाही. हे पाहण्यासाठी मी ज्या वेळेला पहिल्यांदा इथं आलो, त्याला दाढी केली आणि बघितलं तर काहीतरी नवीन केलं आहे असं वाटलं. आणि जवळजवळ भरपूर कस्टमर बघण्यासाठी यायला लागले, दाढी करण्यासाठी यायला लागले.
दाढी करून घेणार. असं वेगळं पण म्हणजे
कुठंच नाही ना असं सोन्याचा वस्त्र हा वर्ल्डमध्ये कुठं नाही आहे, ते यांनी करून दाखवले.
सोनं एकीकडे सोनं महाग आहे आणि हं.
सोनं महाग आहे पण ते असं कुठंच नाही ना. वस्त्र हा साधाच असतो, पण सोन्याचा वस्त्रानं दाढी करणे हे मोलाचं आहे. त्यामुळे हे बघण्यासाठी करण्यासाठीच मी इथं आलो.